मला वाटतंय हा खेळ थांबलाला बरा. थांबा, आपण थांबायला शिका. गाड्या सोडा झेंडेवाले आणि एकही नोंद घेऊ नका. आयोजक कोणाच्याही जवळचे असू द्यात, अजिबात कोणी नोंदीचा बघू नका. गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानाचा 16 सुटला आणि 16 मध्ये लढत चालू झाली. सुंदर गाड्या आणि सुंदर अशी लढत. 7 गाड्या पळतायत. 7 गाड्यांच्या मध्ये आठी आणि तटीची लढत आहे.
16 पळतोय, कोण कुणाला कमी नाही, कमी समजायचं नाही, कमी लेखायचं नाही. लढत चालू आहे, सुंदर अशी लढत.
आता 16 पाहिला का 17 तेवढं लक्षात घ्या.
पंच निकाली पंच
सुट्टी मेकर
मधलं चालत येणार त्यासनी काय बंदोबस्त आहे का? मधनं कसे पाय लागलेत बघा. होय, मधनं पायार या बाहेर या. वळवा मागे 17 वळवा. 21 ते 25 वाले गाड्या झुपलेत का? 21 ते 25 चे बैलगाडी मला सज्ज राहा. गाड्या झुपान, गाड्या झुपून सज्ज राहा. 21 ते 25.
16 सुटलाय का 17? अय सुट्टी मेकर.